आता एक महत्त्वाची बातमी पाहूयात. महाराष्ट्र सरकारनं अमेरिकेसोबत एक एमओयू केला. अमेरिकेतल्या आयोवा राज्यासोबत महाराष्ट्र सरकारनं करार केला. अमेरिकेतल्या राज्यासोबत महाराष्ट्र सरकारचा अशा प्रकारचा हा पहिलाच करार आहे. या करारामुळे महाराष्ट्रातल्या व्यापार उद्योग क्षेत्राला मोठा लाभ होणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केला.
दरवर्षी एक त्यांचं डेलिगेशन भारतामध्ये येईल, एक आपलं डेलिगेशन हे त्यांच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी जाईल, अशा प्रकारचा निर्णय देखील आपण केला आहे. टेक्नॉलॉजीवर I I T सारख्या आपल्या संस्थांसोबत कोलॅबरेशन करायचं देखील त्यांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा आज हा एम ओ यू आम्ही केलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये याचा फायदा आपल्या महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात होईल. बघा, पहिली गोष्ट तर अशी आहे की जीन्स आणि टी शर्टमध्ये शेतकरी वावरला म्हणजे तो पुढारलेला असं मी म्हणणार नाही. तर आपली जी शेती आहे ही क्लायमेट प्रूफ झाली पाहिजे, ती सस्टेनेबल झाली पाहिजे, ती परवडणारी झाली पाहिजे आणि शेतीला आपल्याला मार्केटशी लिंक करता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींकरता शेती क्षेत्रात टेक्नॉलॉजी आणून आपण उत्पादन खर्च हा कमी करू शकतो, उत्पादकता वाढवू शकतो आणि उत्पादन खर्च कमी झाला आणि उत्पादकता वाढली तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतले भाव कमी असतानाही आमच्या शेतकऱ्यांना प्रॉफिट मिळू शकतं. आणि म्हणून मला असं वाटतं हे महत्त्वाचं आहे. आणि हे खरंच आहे की आज भारतामध्ये अनेक असे फोर्सेस आहेत की ज्या फोर्सेसला भारताची प्रगती पाहवत नाही. त्यातले काही फोर्सेस भारतीय आहेत, काही फोर्सेस बाहेरचे आहेत जे भारतीयांच्या मदतीने किंवा आपल्याच काही लोकांना त्या ठिकाणी अराजकतेकडे नेण्याचा प्रयत्न करतायत. पण यांनी किती प्रयत्न केला तरी मला विश्वास आहे की भारताला कोणी थांबवू शकत नाही.